गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी MPW या पदाकरिता विविध महानगरपालिकेमध्ये जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत किंवा येणारी सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये पदभरती असेल, एकूण 1300 जागा आहेत. जे कालची अपडेट आहे त्यानुसार आपल्याला माहिती देण्यात येत आहे. तर त्या पदाकरिता पात्रता काय राहणार आहे किंवा अभ्यासक्रम काय असणार आहे, त्याची वयोमर्यादा आणि वेतन किती असणार आहे, या संपूर्ण बाबी तांत्रिक विषयासहित तुमचा संपूर्ण सिलेबस आपण अभ्यासक्रम तुम्हाला सांगण्यात येणार आहे. तर याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर आपण पाहणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये ANM, JNM आहे, स्टाफ नर्स असणार, पशुधन पर्यवेक्षक, फार्मसी ऑफिसर आणि सर्वात महत्वाचं आणि सर्वात जास्त जागा असणारं जे पद आहे आणि येणाऱ्या ज्या आगामी पदभरती आहे MPW करिता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, ज्याला कोणतीही पात्रता नाहीये, फक्त 12वी सायन्स असणं गरजेचं आहे आणि कोणताही कोर्स किंवा अनुभवाची पण आवश्यकता असणार नाही. तर याची बॅच स्पेशल तांत्रिक विषयासहित MPW regular आणि मेंटरशिप बॅच पण आपण स्टार्ट करत आहोत. तर यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहेत, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स फ्रीमध्ये अवेलेबल आपण करून देणार आहोत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीला संपर्क करायचा आहे 9545818303 या नंबरवरती. ओके, आता आपण जास्त वेळ न घेता जी महत्वाची इन्फॉर्मेशन आहे तुमच्यापर्यंत शैक्षणिक अर्हता पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अर्हता असेल, पात्रता जी आहे शैक्षणिक पात्रता, त्यानंतर अभ्यासक्रम कोणता आहे तांत्रिक विषयाचा, तांत्रिक विषय असेल ते पण समजणार आहे. कारण एकच व्हिडिओ पाहायचा आहे आणि अभ्यासाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. याची जी शैक्षणिक पात्रता आहे MPW बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, यामध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची कोणती परीक्षा उत्तीर्ण, विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शाळांचं प्रमाणपत्र परीक्षा पास होणे गरजेचं आहे. म्हणजे HSC म्हणजे तुमची 12वी कशामधनं तुम्ही पास झालेले पाहिजे, सायन्स मधनं. ओके, त्यानंतर तुमचं कोणतं काही झालं तरी चालेल, 12वी सायन्स, त्यानंतर BA केलंय तुम्ही, आर्ट केलंय, कॉमर्स केलं, काहीही केलं तरीही काहीही प्रॉब्लेम असणार नाही, तुम्हाला फॉर्म भरता येतो. मराठी भाषेचे ज्ञान म्हणजे तुम्हाला 10वी मध्ये मराठी विषय आहे किंवा टायपिंग जरी झालं असेल तुमचं 30-40 मराठी, तरी तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आहे असं समजलं जाईल. त्यानंतर निवडीनंतर 12 महिन्याचा जो प्रशिक्षण पाठ्यक्रम आहे, तुमचा जो कोर्स आहे तो किती दिवसात तुम्हाला कंप्लीट करायचा, जॉईनिंग झाल्यानंतर 2 वर्षामध्ये कधीही तुम्ही कंप्लीट करू शकता. पहिल्या वर्षी 1 वर्षाचा किंवा दुसऱ्या वर्षी पण MPW चा कोर्स तुमचे पेमेंट वगैरे सगळे चालू होणार आहे. परत कमेंट येतात सर कधी चालू म्हणजे पेमेंट होणार आहे का नाही, तुमचे पेमेंट तुम्हाला जॉईनिंग मिळणार आहे. नंतर 2 वर्षामध्ये 1 वर्षाचा कोर्स तुम्हाला MPW चा कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर बघूया आपण याला अभ्यासक्रम काय असतो, मी डिटेलमध्ये पण देणार आहे तुम्हाला. हा दिला महानगरपालिकेमार्फत बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी गट क हिवताप यांच्या अंतर्गत.
एकूण जे मार्क आहेत तुमचे 100 प्रश्न आहेत, 200 गुण करिता 2 तासाचा आपल्याला कालावधी राहणार आहे. आणि परीक्षेचे स्वरूप आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे MCQ स्वरूपामध्ये तुमच्या ऑनलाईन TCS किंवा IBPS company मार्फत या परीक्षा आयोजित केल्या जातात. याचा जो दर्जा आहे उच्च माध्यमिक शाळांत म्हणजे 12वीचा दर्जा असणार आहे, 12वीचे प्रश्न नसणार आहेत, 12वीची लेवल असणार आहे तुमच्या प्रश्नांची. ओके, सर्व मराठी कोणकोणते विषय बघा, संबंधित मराठी 10 मार्काला आहे, 20 प्रश्न 20 क्वेश्चन, इंग्लिश 10 प्रश्न 20 मार्काकरिता, सामान्य ज्ञान 10 प्रश्न आहेत, बौद्धिक चाचणी 10 आणि सर्वात महत्वाचा टेक्निकल जो विषय आहे संबंधित विषयाचं ज्ञान तुम्हाला असणे गरजेचं आहे, त्याचे 60 प्रश्न 120 गुण आहेत. असा एकंदरीत तुमचा 100 प्रश्न 200 गुणांचा पेपर, हा जो पेपर आहे नवी मुंबई TCS company मार्फत घेतला जाणार आहे. त्यानंतर आता आपण इन डिटेल सिलेबस पाहणार आहोत. जागा तर सर्वांना माहिती आहे 51 आहेत. आता टेक्निकल मराठीमध्ये तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे कोणते विषय आहेत, इंग्लिश ते पण मी सांगणार आहे. पहिल्यांदा टेक्निकलचं बघूया. यामध्ये सिरियल नंबर दिलेला आहे फर्स्ट डेमोग्राफी ग्राफी स्टॅटिस्टिक म्हणजे लोकसंख्याशास्त्र सांख्यिकी, एकूण 10 टॉपिक आहे तुम्हाला MPW करिता. सेकंड टॉपिक आहे डिस्पोजल ऑफ वेस्ट, कचरा व्यवस्थापन. आणि सर्वात महत्वाचं आहे माध्यम आहे मराठी. टेक्निकल विषयाचे जे प्रश्न आहेत तुम्हाला मराठी माध्यममध्ये विचारले जाणार, मराठी भाषेमध्ये विचारले जाणार आहेत. त्यानंतर थर्ड आहे एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन, पर्यावरणीय स्वच्छता. फोर्थ आहे एपिडेमिओलॉजी, साथीचे रोग. आणि फिफ्थ नंबरचा आहे हेल्थ ऍडमिनिस्ट्रेशन प्रोग्राम, आरोग्य प्रशासन कार्यक्रम. आपले 10 पैकी 5 टॉपिक आहे टेक्निकलचे कंप्लीट झालेले आहेत, राहिले 5 या महिन्यामध्ये कंप्लीट होणार आहे. डेली लेक्चर असतं 3 वाजता आणि हे झाल्यानंतर परत एकदा पहिल्यापासून आपण घेणार आहोत रिव्हिजन आणि टॉपिक पण. ठीक आहे, हे बघा एकदा स्क्रीनशॉट कोणाला काढायचे असेल युट्यूबला तर काढून घेऊ शकता, किंवा आपल्या ऍप जर तुम्ही डाउनलोड केलं, लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तर ऍपमध्ये पण तुम्हाला सिलेबस टाकलेला आहे. ओके, काढला असेल स्क्रीनशॉट तर पुढचं घेऊया आपण. त्यानंतर 6 नंबरचा पॉईंट आहे हेल्थ एज्युकेशन, त्यालाच आरोग्य शिक्षण, किंवा 7 नंबर आहे इन्फेक्शन कंट्रोल, संसर्ग नियंत्रण. यामध्ये वेक्टर बॉर्न आणि वॉटर बॉर्न डिसीजेस आपण डिटेलमध्ये इंग्लिश पाहणार आहोत तिची. त्यानंतर आहे न्यूट्रिशन अँड डायटिक्स, हा पण पॉईंट झालेला आहे शिकवणं, पोषण आणि आहारशास्त्र. ज्यांनी अजून बॅच जॉईन केलेलं नाही किंवा फॉर्म भरलेला आहे परंतु अजून माहितीच नाहीये नवीन जो सिलेबस आलेला आहे महानगरपालिकेमार्फत तो कोणता आहे, तर ह्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ आपण टाकत आहोत युट्यूबला, याचा नक्कीच तुम्हाला परीक्षेकरिता फायदा होणार आहे. पब्लिक हेल्थ बेसिक्स आहेत आणि सॅनिटरी हेल्थ बेसिक म्हणजे सार्वजनिक आरोग्याच्या मूलभूत गोष्टी असतील, ज्या सोयी आहेत किंवा स्वच्छताविषयक आरोग्याच्या मूलभूत गोष्टी आहेत, 9 आणि 10 नंबरचा पॉइंट आहे. टॉपिक आहे एकूण 10 टॉपिक आहेत, परंतु याच्यामध्ये पण इन डिटेल आपण घेणार आहोत. तुम्हाला स्क्रीनशॉट पुढच्या 6 ते 10 नंबरचा घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकता. देऊया आपण तुमच्याकरिता 20 सेकंद झाला. त्यानंतर पुढचं घेऊया पाहण्या अगोदर तुमच्याकरिता सर्वात महत्वाचं आहे जे जाहिरात येणार आहे किंवा आलेली आहे आता सध्या, ज्याची परीक्षा 2-3 महिन्यानंतर होणार आहे नवी मुंबई महानगरपालिका, याच्याकरिता तुम्हाला वर्षभराकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच, पर्सनल गायडन्सची बॅच असणार आहे. नेमकं वाचन कसं करायचं आहे, अभ्यास कोणता करायचा आहे, काय करायचं नाही, काय करायचं आहे, कोणते पुस्तकं वापरायचे आहेत, संपूर्ण तुम्हाला फॉलोअप तुमचा घेतला जाणार आहे. तसेच ऑनलाईन टेस्ट सिरीज पण उपलब्ध आहे विश्लेषण सहित TCS पॅटर्ननुसार. Total 25 number question paper आहे तुमचे, अनलिमिटेड अटेम्प्ट, 1 इयर व्हॅलिडिटी असणार आहे. टोटल टेस्ट 25 TCS pattern नुसारच्या असतील, टॉपिक नुसारच्या असतील, यामध्ये सर्व आपण वर्गीकरण केलेलं आहे. तर आपल्याला कोणतीही बॅच जॉईन करण्याकरिता 9545818303 हा नंबर दिलेला आहे, यावरती संपर्क करायचा आहे. ओके, बाकी आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, आपल्याला चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब पण करून ठेवा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत आणि अभ्यासाला लागा. ऑल the best सर्वांना, thank you.